जरांगे पाटील आणि बच्चू कडू यांची इशारा सभेपूर्वी बीडमध्ये भेट. बीडमधील निर्णायक इशारा सभेपूर्वी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि बच्चू कडू यांची बीडमधील एका हॉटेलमध्ये भेट झाली आहे. भेटीदरम्यान आरक्षणाबाबत जरांगे पाटील यांच्यासोबत 15 मिनिटे चर्चा झाली. यानंतर माध्यमांशी कडू यांनी संवाद साधला आहे. ते म्हणाले की मी एक कार्यकर्ता म्हणून इथे आलोय, सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलेलो नाही. समाजाच्या भल्यासाठी कुणब्यांना आरक्षण फार महत्त्वाचं आहे. महात्मा फुले आंबेडकरांनी सुद्धा मराठा हा समाजसूचक शब्द म्हणून मराठा शब्द आहे, मात्र खरा अर्थ कुणबी आहे. सगळे सोयरे म्हणजे ज्यांच्यासोबत सोयरीक होते. आईची जात यामध्ये समाविष्ट करणे शक्य नाही, कारण आता यात अनेक जातीसोबत लग्न केले जाते. तिथे आपली सोयरीक होऊ शकते ती म्हणजे आपले सोयरे. मनोज जरांगे यांच्या मतासोबत असल्याचं देखील बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. आपण 2-3 वेळा सरकारला शब्द दिले होते, सरकारने देखील काही शब्द दिले होते, त्यापैकी काही गोष्टी दुर्दैवाने होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे मागच्यासारखी फसगत होऊ नये म्हणून असे आंदोलकांना वाटणे बरोबर आहे. समाजाला न्याय मिळणं ही आमची प्राथमिकता आहे, असंही बच्चू कडू म्हणाले. आताही काही शब्द द्यायचे असतील तर सगळं विचारून द्या. शब्द दिला ते करू शकलो नाही तर समाजाच्या मनात सरकारबाबत वाईट भावना निर्माण होईल, यातून काहीतरी उग्र निर्माण होईल. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की शब्द देताना ते करणं शक्य असेल तरच तो द्यावा, असंही बच्चू कडू म्हणाले. आंदोलन न करता समाजाचे सर्व प्रश्न मिटले पाहिजेत. समाजाचे प्रश्न मिटत असतील तर वेळ काय, आम्ही जीव द्यायला तयार आहोत, असंही बच्चू कडू म्हणाले.
त्याला धरून आहे तर ते सगळे सोयऱ्याच्या बाबतीत मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली ती कायद्याच्या चौकटीच्या बाहेर आहे असं अनेक जण सांगतात.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे का सगळे सोयरीच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता, पण सगळे सोयरीची व्याख्या काय आहे का जे वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे, ज्याच्यासोबत सोयरीक होऊ शकते ते सोयरे.
तुम्ही ते त्या मागणीचा
सगळे म्हणजे आपले सगळे, वडील असन, काका असन, पुतण्या असन, त्याच्या मुलगी असन, त्या मुलीचे मामा असेल, हे सगळे सोयरे ना.
पण आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मान्य करताय का?
नाही नाही, आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही, त्याला काही शक्य नाही. कारण एका आता समजा SC समाजाची आहे किंवा OBC समाजात इतर समाजाचे आले तर एक दोन पोरं आहे, तर एक आई एक असं म्हणून का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा, तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतं. तर त्याच्यात जरांगे साहेबांनाही स्पष्ट म्हटलेलं आहे कालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो का आईच्या जातीचा आग्रह नाही आहे. आग्रह असा आहे का आखरी त्यांचं मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे, ज्याला मराठे म्हणून आहे पण तो कुणबी आहे, त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतरही जातीची सुलभता झाली पाहिजे.
आई कुणबी असेल तर आईची जात मिळेल की नाही?
मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की आईची जात
नाही.
नाही भेटणार ना, कशी भेटणार आहे आपण पुरुष.
लावली सगळे सोयरे म्हणजे काय? चुलते पुतणे हे काही सगळे सोयरे होत नाहीत, सोयरे कोण होतात? त्यामुळे ते त्या मुद्द्यावर ठाम आहेत.
सोयरे म्हणजे काय, जिथं सोयरे म्हणजे सोयरीक, जिथं आपली सोयरीक होऊ शकते.
हां.
अर्थात मी कुणबी आहे तर कुंब्यासोबत सोयरीक होऊन, म्हणजे ते जातीय सोयरीक होईल, आपल्या जातीतली सोयरीक आहे ना ते, किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल, माळी असेल तर माळ्यासोबत होईल.
भाऊ, प्रश्न असा आहे की ते त्या मतावर ठाम आहेत.
आणि सगळे आता काय सगळेचा अर्थ
थांब ना 2 मिनिटं. त्या मतावर ठाम आहेत याचा अर्थ तुम्ही त्यांच्या मताबरोबर नाहीत मनोज जरांगे पाटील.
बरोबर आहे, मी मताबरोबरच आहे.
आईची जात लावण्यावर ते आग्रही आहेत ना.
नाही, पण
नाही नाही,
अरे
ते पत्नीला द्या म्हणतात,
तुम्ही
ते आईची
मामाला द्या म्हणतात.
अहो सगळे
जात मुलाला द्यावी असा त्यांचा आग्रह आहे.
त्यांनी नाकारले, ते त्याचा पाठिंबा नाही आहे त्यांना, ऐकलंय आपण.
नाही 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 नका नाही नाही, तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पोराला लावू शकत नाही. लक्षात घ्या, त्याचा वेगळा अर्थ लोकांना काढला तो चुकीचा आहे. त्यांचं सगळे सोयरेचा अर्थ कसा आहे, काका, पुतण्या, मामा, मावशी.
हो, थोडं 2 मिनिटं इकडे साईडला थांबतो का? 2च मिनिटं प्लीज, थोडं
नाही, एक प्रश्न असा आहे की आता या क्षणाला बच्चू भाऊ,
पण मामा आणि मावशीला कसं मिळणार? मामा आत्याला मिळू शकतो, मामा आणि मावशीला कसं मिळणार?
तर मामा कसा आखरी सगळे सोयरेची व्याख्या करणं फार महत्त्वाची आहे. एकदा सगळे सोयरेची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघू शकतो.
सध्या असा.
बच्चू भाऊ,
मागणीवर ठाम आहे आणि कुठलाही तोडगा निघालेला नाही.
नाही, मी एक कार्यकर्ता म्हणून आहे, लक्षात घ्या.
हा बच्चू भाऊ बोलतो.
मी इथे काही सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलो नाही. दोन डाव शिष्टमंडळ आलं आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं का आपण एक
एक मिनिट थांबा थोडं.
कार्यकर्ता म्हणून आपण गेलो पाहिजे. आणि मी कालच रात्री आलो आहे आणि आमची येता येता गाडी चर्चा पण झाली. आणि आता खरं तर हे आंदोलन शक्तीपेक्षा युक्तीचं आणि शब्दाच्या रचनेचं झालेलं आहे. आता याला बळ आलं पाहिजे. मराठा समाजासोबत सगळेचं कसं भलं होता येईल. मला वाटते जरांगे साहेबांनी जे शब्द मांडले, जे काही बोलले, त्याच्यामध्ये इतरही समाजाचं जातीय दाखले भेटण्यासाठी सुलभता निर्माण होऊ शकतं. म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांच्या त्या काही मागणीमध्ये मला असं वाटतं इतरही समाजाचं भलं व्यवस्थित होऊ शकेल. कारण जातीच्या माझं कसं आहे का आता आपण कर्जमाफी केली का नाही केली, पण कर्जमाफी बँकेत जाऊन भेटतच नसेल आणि ते फार किचकट करत असेल तर त्या माफीला काही अर्थ नसते. जसं जातीचा दाखला द्यायचा आहे ना आपल्याला, तर मग त्याच्यात सुलभता आली पाहिजे आणि तो सगळ्या समाजासाठी कधी अधिक सुलभ होईल या विचारानं त्यांनी जे काही एकंदरीत विचार ठेवलेला आहे, काही मागण्या ठेवलेल्या आहे, त्या मराठा समाजासाठी पण पोषक आहे. मी तर मराठा समाज म्हणतच नाही, कुणब्यांसाठी महत्त्वाचा आहे. कारण मराठा हा काही जातीवाचक शब्द नाही आहे. मी नेहमी सांगत आलो आणि मीच नाही सांगत तर महात्मा ज्योतिबा फुलेसुद्धा हेच म्हणतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामध्ये सुद्धा मराठा हा काही जातीवाचक शब्द म्हटला नाही, तो समूहवाचक शब्द आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्राच्या ऐवजी आपण मराठे म्हणतो. तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे आता बोलले तर ते वेगळं सगळे सोयरेचा मी सुद्धा वेगळा अर्थ काढला होता. असा अर्थ काढला होता का बा पत्नी आईच्या इकडलं जात हे पोराले लागली पाहिजे. तर त्याच्यात त्यांनी पण तो अर्थाचं स्पष्टीकरण काल आम्ही बोलता बोलता म्हटलं आहे का जाती आईची जात पोराला लागू शकत नाही, त्याच्याऐवजी वडिलाकडचे जातं, त्याची मामा असेल, मावशी असेल, तर त्याला तो कसा संबंधित सगळ्यांना लागू होईल अशा संदर्भात काही दुरुस्त्या ह्या एका समाजासाठी होणार नाही, सगळीसाठी होईल.
Bureau report, SBN Marathi, Beed.